आमच्या गावात आहे ना हे दक्षिणा पण देतात. हा, ब्राह्मणाला आज मान आहे. आज मंगलाष्टका बोलली ना त्यांच्या पया परावच असतं हिचा. तुलस मस्त सजवलाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचो निघालाय आमच्या वाशी हवेली गावातून वाया म्हसळा पनवेलला जावासाठी निघालाय. तर पनवेलला जाणार आहे रतनताईच्या रूमवर. रतनताई म्हणजे आमच्या काकांची मुलगी, माझी बहिणीस. तर त्यांच्या रूमवर जाणार आहे आधी पहिले. तर यो व्हिडिओ असणार आहे प्रवासाचो. थोडासा जात आहे, लॉंग प्रवास करूया आज. काही दिवस बोटी बंद होत्यो ना पावसामुळं, त्यामुळं मावरा सुकावताना नाही येऊचा पावसामुळं, तर मावरा पण कमी आहे. सो आईच्यासोबत इकावला वगैरे जावची गरज नाही. सो आपण थोडंसं फिरून येऊया. या पार्सल आणल्यात सुक्या मावऱ्याच्यो. तुम्हाला पण कुणाला पाहिजे असतील ना तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. यो मसल्यात पोचवावच्यात आधी आणि मसला मार्गे जाणार आहे. सोबत आमचे भोलेनाथ भाऊजी आहेत, ते मसल्यात चाललेत त्यांच्या कामानिमित्ताने. तर सो मसलापर्यंत या गाडीवर बसून चाललाय फसिनो. मसलापर्यंत आता फसिनोवरशी प्रवास आहे आपला. आमच्या गावापासून 14 किलोमीटर अंतरावर मसला आहे.
आणि यो आमच्या कालकाय मातेचो डोंगर, कालकाय माते की जय, आमची गावदेवी. आणि समोरच असलेली आमची छोटीशी खाडी, खाडीत बोटी दिसतात. त्यानंतर हे सुंदर सुंदर नजारा आमच्या गावाच्या जवळपासचं. असंच आपण एन्जॉय करत करत जाऊया आधी पहिले मसळाला.
तर मसल्यात पोचले आणि आमचं पाबरा पाठवा आहेत ना आम्ही आलो. आणि या मसा इकडं पेट्रोल टाकावला भाऊजी गेलंय. आणि मी असंच जवळच आपली ऑफिस आहे पार्सल पाठवायचा, त्यातनं आधी पहिले पार्सल पाठवताय. थोडेसे पार्सल आज घेऊन आले आणि या पार्सल मुलं म्हणा मसला मार्गी येवायला जायले. नाही तर मग आमच्या गावात ना बोलाव गेलो ना तर तिकडं तला किंवा रोहा वरून जवळ पडतं. आणि मसल्यात ना जर आलो तर बहुतेक एक तास पाऊण तासाचा तरी फरक पडतं तिकडं पनवेलला पोचावला. तो आपल्या पार्सलसाठी येवायला लागला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाया वाया गेलो तर आपला व्हिडिओ पण मस्त होतो, प्रवासाचा व्हिडिओ.
तर पार्सल पोचावले. संध्याकाळचं बरोबर आता 4 वाजतात आणि आपण आता आल्या मसल्यांच्या बस स्टॉपला, म्हसळा बस स्टॉप. 4 वाजल्यात, पोरांची शाळा सुटली आणि या संध्याकाळच्या टायमिंगला आता मस्त बारक्यो बारक्यो गाड्यो लागतात, पाणीपुरी, पावभाजी वगैरे वगैरे. तर आता आता येऊन फक्त गाड्याची वाट देखावची. आता या साईडची म्हणजे श्रीवर्धन, दिघी, तुरुंबाडी, बागमांडला अशा ठिकाणावरची बस येतील मुंबईला जाणारे हो. त्यांना फक्त आपण हात करून थोपवायचा आणि मग बैसून जावायचा. देखूया डायरेक्ट बस भेटतंय का वाया वाया जावं लागतंय, मला पण माहिती नाही. अननोन प्रवास असणार आहे आपला आजचं. मसल्याचा बस स्थानक पण नवीन होत आहे आता. ही एक बस लागली म्हसळा, सांगवड म्हसळा. इकडे या साईडला चालले श्रीवर्धन साईडला आणि आपल्याला आता डायरेक्ट 4:45ला बस आहे बोलतं, श्रीवर्धन मुंबई. आता त्याची वाट देखत बैसून. ही आपल्या म्हसळ्यातली बस स्थानकावरची संध्याकाळ. संध्याकाळी जास्त पब्लिक फिरत असतं, ऊन वगैरे कमी झालेलं असतं ना. तर ते एक बस लागले, ते त्या साईडला बस जाणारे लागल्यात, म्हणजे त्या साईडला जाणारे बस तिकडे लागतात. ती पण बस कंची आहे ना ते देखूया. म्हसळामध्ये मोस्टली बस म्हणजे श्रीवर्धन डेपोचे असतात. या देखा त्या श्रीवर्धन डेपोटली बस आहे. म्हसळा रोहिणीला जाणारे लागले. या देखा रोहिणी नाव आतमध्ये, रोहिणीला जाणारी बस. बाजूलाच मस्तपैकी शेंगदाणावालो दिसले आपल्याला, सो शेंगदाणे घेऊयात. हे शेंगदाणे कसे देतोस?
किती देऊ?
10 रुपयाची दे खायला. 5 वाजे.
शेंगदाणे देऊ?
फक्त शेंगदाणे. तुझं नाव?
कृष्णा मंगेश जावरे.
कुठला तू?
म्हसळाचाच.
आता बस स्टॉपलाच दे का मस्त गाडी आहे, रॉकी गाडी. ही सरकारी गाडी आहे, गव्हर्नमेंटनी दिव्यांग जणांना दिलेल्या गाडी आहे ती. तर काकाही मस्त सरबतचो धंदो टाकले आहे. रोज असतं बोलतात आपल्या बस स्टॉपलाच सरबत आहे थंडगार.
बस स्थानकाच्या समोरच. यो गाड्यो बऱ्याच दिव्यांग जणांना भेटल्यात, पण बरीच लोक या गाड्यांचा वापर नाही करत, नुसते दारासमोर उभे ठेवतात. या काका मस्तपैकी वापर पण करतात आणि रोज गाडी लावतात आता. म्हसळामध्ये एक श्रीवर्धनवरून, सॉरी महाडवरून बस आयला आहे, श्रीवर्धनला चाललंय आता. हे का संध्याकाळी 4:30 वाजता श्रीवर्धनला आपण म्हसळ्यातनं सहज जाऊ शकता, तसंच महाडला पण जाऊ शकता. ही आता महाडवरून आलंय, श्रीवर्धनला चालले बस. मग श्रीवर्धनवरून परत फिरून महाडला झालं. डेपोचं नाव पाठीमागं पेन आहे, पेन देखा गेली. तर म्हणा ना एक प्रायव्हेट बस भेटलंय, पनवेलपर्यंत चाललंय या बसमध्ये. सगळ्यात लास्टच्या सीटवर बसलो.
इकडे बस ना, तिला
मस्तपैकी प्रायव्हेट सीट पण घेतात.
पनवेललाच आम्ही आता उतरणार आहोत सगळी जण.
तर मसल्यात ना बस निघालाय इथे का 4:45 वाजता. आणि आता प्रॉब्लेम असा झालाय की आपल्याला विंडो सीट नाही भेटली. गाडी येऊन पेट्रोल पंपाच्या समोर थोपलंय आणि इथनं देखू शकता आपला मसल्यात ना मानगाव किती लांब आहे, 27 किलोमीटर. तर मानगाव मार्गे आपण जाणार आहोत आता या बसने. दिघीवरून बस सुटले बोलतात. ड्रायव्हर उतारलेलो, चढलो. तिघी कोलीवाड्यांचीच माणसं बहुतेक आहेत. तर चला बाय बाय मसा, येऊ लवकरच. मसांचा पेट्रोल पंपावरचा या दुकान आहे ना, या 24 तास चालू असतं. मस्त गरम गरम समोसे, चहा आता भेटतात.
चला तर फायनली बस निघालेली आहे आणि या बसमध्ये बसले म्हणजे आता डायरेक्ट आपल्याला पनवेललाच सोडणार, आता थोपणार नाही काही नाही. जर लालपरीमध्ये गेलो असतो ना एसट्याने तर ती प्रत्येक बस स्थानकावर थोपात थोपात गेली असते. या बसने आपण लवकर जाऊ. आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचा या आपल्या कोकणातला निसर्गरम्य सुंदर ऐसा वातावरण.
भरपूर मोठं मोठं टर्न, मोठे मोठे डागे आहेत आपल्याला मसल्यातनं माणगावपर्यंत जासपर्यंत. रस्तो आता कॉन्क्रीटचं झालेलो आहे, त्यामुळं बस सुसाट निघाली आपली. आता जरा पाऊस थोपलाय, त्यामुळं बरा वाटतंय, ऊन पडलंय, नाहीतर लोकांची भात शेती पण फुकट गेली. इथे का भात शेती आपल्याला दिसतंय. यो सीन तर ते का पूर्ण सगळा संपूर्ण निसर्ग दिसतंय. मोठी डाग आहे त्यामुळं. आणि ते त्यो मोठोच यू टर्न, कसलोच भारी यू टर्न आहे. यो यू टर्न आपल्याला साई सोडला ना का भेटतं. साईच्या नंतर मोरबा येईल आणि मोरबानंतर आपलं माणगाव शहर. आणि मंदा मंदा छोटं छोटं गाव पण दिसतात. आता शहरीकरण वाढत असल्यामुळं ते पण कमी होत चालल्यात. मोरबामध्ये आपण
5:30 वाजता पोचल्या.
कम्फर्टेबल गाडी असल्यामुळं बाकीची मंडळी सगळी झोपले आणि आपण निसर्गाची मजा घेत आहोत. प्रवासाचा आनंद.
तर फायनली माणगावला पोचल्या. जे आहे माणगावमधली संध्याकाळ. आता हायवेवर एंट्री करतात, मुंबई गोवा हायवे. बरोबर 5:30 वाजले. हे का माणगावचो कचेरी रोड.
तर माणगावनंतर आता आपण पोचल्यावर इंदापूरला. या इंदापूर बस स्टॉपच्या समोरच आहो. आपली बस प्रायव्हेट असल्यामुळं बस स्थानकांवर वगैरे काही जाणार नाही, सरळच जाल. आणि इंदापूरपासून पनवेल 90 किलोमीटर आहे. तर चला, 90 किलोमीटर एकदम सुसाट. गाडी परत स्लो जाईल आहे. कोलाडला येऊन तर कोलाडलाही चाललेली डेव्हलपमेंट, जोरदार कामं चालल्यात.
नागोठणं पोचलंय आणि आता रात्र झाली, 6:45 वाजतात, पूर्ण काळोख झालाय. नागोठल्यामधली संध्याकाळ. बसस्थानकावरून गाडी बाहेर काढली. तर ही आपली बस आहे इथे का, आराध्या इचर कंपनीची बस आहे. मिलन पॅलेस हॉटेलला थोपल्यावर जेवासाठी डायरेक्ट वडाळ्याला बस जाणार आहे. त्याच्या बाजूला ही एक लालपरी पण थोपलंय, बोरिवली गगनबावडा चिपळूण लांजा साईडची आलेली. ती वडाळ्याला जाणार आहे. या हॉटेल आहे. आता बरेचसे बस थोपतात आमच्या इकडशी येणारे. आणि रात्रीचा आता 7:45 वाजल्यात, बहुतेक 9, 9:30 वाजतील वाटतं पनवेलला पोचावला. आणि या हॉटेल कर्नाळा आणि पेनच्या एकदम मंदा आहे. चला आपण पण काहीतरी खाऊन घेऊया. 7:45 वाजल्यात. हे बघा आता मस्तपैकी समोसा काकडे पण आहे आणि आता किराणा सारखा सामान पण भेटते, चहा गरम गरम. इथे का अजून एक बस आली, बोरिवली सावंतवाडी. ही बोरिवली गगनबावडा आहे आणि ती आपली आराध्या मसल्यात आलेली प्रायव्हेट बस. 350 रुपये घेतलं त्या लोकांनी म्हसळा ते पनवेलला सोडावचं माकलची.
तर एक पॉपकॉर्न आणि खोबऱ्याची चिकी घेतलंय या दुकानात ना, आणि भरपूर महाग दुकान वाटलं म्हणा, कारण या 20-20 रुपयाला आवरूशी चिकी पण 20 रुपये. मुंबईचा खाना ते का आता भरपूर खावायला आहे. आणि तिकडं आहे ना बरेचसे वस्तू आहेत, या ह्यांशी पण आपल्याला खावा दिसेल. इकडं मस्त घड्याळ, बारक्या पोरांची पाकिटा, खेळणी, काकडी. हो, काकडी कशी आहे? 30 रुपयाला एक काकडी. फक्त पॉपकॉर्न खात आहे कारण पनवेलला जाऊन जेवच आहे. रतनताईन पण जेवायला बनवलंय. इकडे मस्तपैकी चहासाठी गर्दी झालती. मावशी हो, कंचे तुम्ही? कंचे तुम्ही? कंची तुम्ही?
तुरबार.
तुरुबारी.
तुम्ही कुठे?
मी वाशेचो. हा,
देव. मी तुरबार देव.
कोलीच आहे मी पण, कोलीच आहे.
हा. हो, मी पण कोण काय होतं?
मग मावरा नाही आणला हो.
हा?
मावरा नाही आणला हो.
नाही, मरतू कुठं नाही ते काय सांगू बाबा.
<laughs> तवाच मुंबई आली वाटतं, तवाच मुंबई आली वाटतं.
हा? हो, मरतू कुठं नाही.
मंदाच पाऊस.
अरे, ज्यांचा संसार आहे ती उपाशी मरतात, तर आपल्याला काय देते? आपला संसार नाही, धंदा नाही, संसार नाही.
मग इकडे काय करता मुंबई येऊन?
मुंबई माझे लेक्षी आहे, त्या लेक्षीन कर नाही तर मी जात.
हा, घ्या घ्या घ्या.
बस.
चला, मावशी पण सहभागी झाली. <laughs> घ्या.
बस मग.
हे मुंबईत असतात का शिकाव?
मी बाहेर त्यांची भुलून देते.
हे मुंबईत असतात.
काकेंशी भुलून.
तर खाऊन पिऊन जाईल आणि आता चला bye bye hotel Milan palace, निघालो परत पनवेलकडे.
तर फायनली पनवेलला पोहोचलोय. बस स्टॉपला उतरलो आणि त्यातना एक ताई होती, त्यांना काय माहिती नव्हता बस वगैरे त्यांची पकडायची. ठाणे बस पकडून दिली. त्या बोलल्या की ठाणे बसमध्ये म्हणा बैसा म्हणून. सो त्यांना थोडीशी हेल्प केली आणि म्हणा इकडे या साईडला जायचं आहे ना, तो रेल्वे स्टेशनपर्यंत चालत आले आणि इथनं आता रिक्षा पकडून जायचं आहे रतनताईच्या रूमवर. हां, जावंच आहे. आज त्यांच्या तुळशीचा लगीन पण करणार आहात वाटतं, सो आपल्याला लगीन भेटेल. तर गावा इकडं पण लग्न झाली तुळशींची, मला काही व्हिडिओ बनवताना नाही आली, आता तरी बनवूया. तर या पिंपलाच्या झाडाखाल आमच्या एरियात जाणारी रिक्षा लागतात शिवनगरला जाऊन बैसावचा आणि डायरेक्ट शिवनगरला उतरावचा. जस्ट आत्ताच पोचलंय, 9:30, करेक्ट 9:30 वाजले आणि तुळशीचं लगीन चालू आहे. लास्टला मी पोचले. आमच्या गावात आहे ना हे दक्षिणा पण देतात. हा, ब्राह्मणाला आज मान आहे. आज मंगलाष्टका बोलली ना त्यांच्या पया परावत असतं हिचा. तुळस मस्त सजवलाय. प्रसाद हो.
या पिल्लू प्रसादी घ्या.
<laughs> तर लगीन लावून जायल्यावर बैसल्या होता जेवला. या मस्तपैकी जेवण आहे. मुंगाची डाल, भात, गाजर कोबीची भाजी, शिमला मिरची पण आहे त्यात. असं मस्तपैकी रतनताईने जेवण बनवलेलं आहे. भावजी, मी आणि रतनताई आता जेवून घेता आणि आराम करणार आहोत. तुळशीचा लगीन लावून झाले आत्ताच आणि जेवायला बसल्या. या जेवायला मंडळी.